जे निवडून आले त्यांनी आज संध्याकाळी आता साडेपाच वाजले, सकाळी आज चारची घटना, शाहू महाराजांचा कोणतरी दिनदहाडे अपमान करतो, त्याच्यावर हे दहा कोल्हापूरचे आमदार मुगं गिळून गबसलेले आहेत. हीच दुर्दैवाची बाब आहे. या कोल्हापूरच्या जनतेला सुद्धा कळालं पाहिजे की ज्या लोकांना आपण निवडून दिलं त्या लोकांना छत्रपती शाहूंबद्दल प्रेमच नाही, त्यांचं बगडी प्रेम आहे. शाहू महाराज त्यांना इलेक्शन जिंकण्यापुरते पाहिजे होते. आता त्रयस्थ माणसं शाहू महाराजांचा अपमान करतात आणि स्थानिक कोल्हापुरातले दहा आमदार याच्यावर प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. हे अत्यंत दुःखदायक, क्लेशदायक आणि महाराजांचा नाही तो कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व जनतेचा मोठा अपमान करणारी ही घटना आहे.